नमस्कार, माझं नाव नेत्रा प्रवीण देसले. मी कृषी महाविद्यालय बारामतीची विद्यार्थी. आपण उभो आहोत केव्हीकेच्या प्लॉटमध्ये. केव्हीके बारामती इथे आपण स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. हे स्ट्रॉबेरीचं पीक आपण 65 डेजच्या पहिले लावलं होतं. याची हाईट साधारणतः 25 ते 30 सेंटीमीटर पर्यंत वाढलेली आहे. आपण AI टेक्नॉलॉजीचा वापर करून स्ट्रॉबेरी लावली आहे. स्ट्रॉबेरीचा जो नंबर ऑफ फ्रुट्स आपल्याला जो ह्या प्लांटला येत आहे, ते 6 ते 7 फ्रुट्स आपल्याला एक प्लांटला दिसतात. आणि आपण जे स्ट्रॉबेरीच्या चार व्हरायटी घेतल्या आहे, ब्युटी, ब्रिलियन्स, ॲलियाना आणि स्वीट सेन्सेशन अशा चार व्हरायटी आपण घेतल्या आहे. Cost of cultivation, initial cost आपल्याला 10,000 रुपये AI टेक्नॉलॉजीच्या लागवडीला पडली आणि आपण जर नॉर्मल कंडिशननी प्लांटिंग केलं तर 13,000 रुपये साधारणतः कॉस्टिंग याची येते. आपण हा प्लॉट AI टेक्नॉलॉजीच्या मदतीने आपण इथं उभारू शकलो. आपण याची इनलाईन ड्रिप इरिगेशन सिस्टीमनी आणि ग्रो कव्हरनी आपण क्रॉपला कव्हर करतो. अशा चार व्हरायटी आपण इथं, क्रिस्पी प्लस स्वीट व्हरायटी आपण इथं घेतलेला आहे. आपण नक्कीच कृषिक 2024ला व्हिजिट करा केव्हीकेच्या प्लॉटला.